चला तर फायनली पोचलोय आपण जिथे Ringan sohla होणार आहे, पहिला Ringan sohla. माऊली येतात आणि लोटांगण घालतात, पण तुम्ही शीर्षासन केला, याचा काय कारण आहे? रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी, नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला माऊलींचं आगमन झालेलं आहे नातेपुते या शहरामध्ये आणि इथेच आपण माऊलींची जिथे पालखी आहे, स्थळ आहे, तिथेच त्याच्याच थोड्याशा बाजूला आपण आपले टेंट लावलेले आहेत आणि त्याच्यामध्येच राहतोय. थोड्याच वेळ आधी तुकाराम महाराज रामकृष्ण हरी खूप छान कीर्तन केलं.
अजून थोडेसे वाचतोय मी जेवता जेवता.
हा, खूप बरं वाटलं, पहिल्यांदा ऐकलं मी कीर्तन आणि खूप मजा आली. नेक्स्ट टाइम नक्कीच कोणाचंही कीर्तन असलं तरी नक्कीच त्यांचं कीर्तन ऐकायला जाईल. हा, आणि जेवायला बघा कोण आलाय. रामकृष्ण हरी बोल. रामकृष्ण हरी.
इकडे लक्ष द्या.
काय नाव तुझं? अनायरा. अरे वा, छान नाव आहे. कोण बनून आलास तू? वारकरी. वा, स्टोरी बोलून दाखवतो. हा, स्टोरी बोलून दाखव, बोल.
ये इकडे.
My story name is Lion and the Mouse. Once a lion catch the mouse. He wanted to eat the mouse.
हा, छान छान स्टोरी सांगितली ना लायन आणि माऊसची. हा, चालेल चालेल. रामकृष्ण हरी. जेव जेव आता जेव. काय आहे जेवायला?
मुगाची डाळ, रक्ताचे शेंगा, पनीर, पालक पनीर, शिरा, कोंबडी वडे, कोंबडी वडे.
हा हा, पनीरची भाजी, मुगाची डाळ, शिरा, गुलाबजाम, वडे, सर्व काही आहे बघा. सर्वजण आपले मंडळी जे पायी Wari करतात, जे सेवेकरू आहेत, ते सर्व जेवायला बसलेत बघा.
माऊली त्यांना उदंड आयुष्य देवो ही त्या ठिकाणी प्रार्थना आणि अशाच पद्धतीने त्यांच्या हातून
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
हा, आणि आणखी आपली मंडळी दिंडीमध्ये वाढतच चालले.
बसून घ्या. महिला मंडळी कुणी
या बाजूला नाव माऊली, काय नाव तुमचं?
मा- माझं नाव बालचंद्र नाईक, मी बोनकोडे गावातला.
देवी दर्शन केले असेल तुम्ही बसून घ्या.
हा,
मी गपना दिंडी नंबर एकशे तीस यांचा चोपदार आणि आपले वासुदेव म्हात्रे
कुणाचं नाव
रामकृष्ण हरी.
हे आपण हे पण आमचे दिंडीचे चोपदार.
वास्तविक हे आपण कशासाठी घेतो त्या पाठीमागे
हां,
चोपदारचं काम काय असतं, काय सांगणार?
बरेच त्यांना तरी
चोपदार म्हणजे
अ, दिंडीला शिस्तीमध्ये चालवणं, लहान थोर आहेत त्यांना सांभाळून घेऊन जाणं हे आमचं काम आहे.
वर्षापासून एका महाराज मंडळी आपल्या मंडळी याच्यात येत असतात आणि त्यांनाही आपण हातो
म्हणजे शिस्तता ठेवणं दिंडीमध्ये.
शिस्तता ठेवणं.
ठेवणं वाटदार.
तर दिंडीचे दोन चोपदार दिसत आहेत तुम्हाला.
सर्वांना आनंद देणारे सर्वांच्या
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
चला, मस्त जेवण करून आलोय आणि इथे कल्पेश माऊली दिसतोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि सोबत रोनक माऊली. रामकृष्ण हरी. काल आलायस ना? आज सकाळी आला असतास तर कल्पेशनी एकदम भारी दर्शन घेतलं. पोलिसांच्या रस्सीच्या खाली जाऊन पादुकांना स्पर्श करून आलास ना?
हां
हा, खूप भारी वाटलं तो क्षण बघायला.
दादा, मला एक क्वेश्चन विचारायचं होतं तुला की आता तू दिवसभर शूट करतोस, मग त्यांना एडिट करतोस, मग ते अपलोड करायचं, मग तुझे दोन फोन आहेत, मग माईक्स आहे, मग सगळ्यांची चार्जिंग कशी मेंटेन ठेवतो तू? मग आपण रात्री जेव्हा एक टाइम चार्ज करतो, मग ती दिवसभर राहते की नाही, मग कसं मॅनेज करतो तू सगळं?
तर या माऊलींच्या वारीमध्ये आणखी एक माझा मित्र माझ्यासोबत प्रवास करतोय आणि माझे मोबाईल आणि बाकीचे डिव्हाइस चार्जिंग करतोय, तो म्हणजे ड्युरासेलचा twenty thousand M H A power bank. Sleek, light weight आणि स्टायलिश आहे आणि कॉम्पॅक्टही आहे, जो कुठेही फिट होऊन जातो. त्यामध्ये आहे U S B type C charging cable आणि दोन यू एस बी पोर्ट आहेत, plus one micro U S B port पण आहे. ड्युरासेल स्लिमेस्ट पॉवर बँक एक टायमाला तीन device four hundred M H A बॅटरीचे charge करू शकतो आणि फक्त सात तासामध्ये हा पॉवर बँक फुल चार्ज होऊन जातो. आणि याच्यामध्ये एक L E D light indicator आहे, जे तुमच्या पॉवर बँकची लेवल सांगत असतो. जर तुम्हीही ट्रॅव्हल करताय आणि तुम्हालाही ऑन गो फास्ट चार्जिंग करणारा पॉवर बँक हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, बिंदास जाऊन परचेस करा, कारण याच्यासोबत तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटीही मिळते. फक्त लिंकवरती क्लिक करा आणि बाय नाव करून तुम्हीही तुमच्या घरी ड्युरासेलचा स्लिमेस्ट पॉवर बँक मागवू शकता. धन्यवाद. चला, सकाळीचे सात वाजलेत. आपली दिंडी ही माऊलींच्या रथामागे लागलेली आहे नंबरप्रमाणे आणि माऊलींचा रथ थोडा पुढे गेलेला आहे. आज थोडा लेट झालो, पण आजच्या दिवसामध्ये काय होणार आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्यासोबत ज्ञानोबा माऊली आहेत. रामकृष्ण हरी. दिंडी क्रमांक एकशे चार ना? हा.
आज दिंडी नात्यापुत्यावर निघालेली आहे, माळशिरसला पोहोचणार आहे. दिंडीमध्ये आमच्या काकडा, हरिपाठ, दुपारती भजन होत आहे.
विशेष कार्यक्रम काय आहे?
विशेष माऊलीचं Ringan आहे. माऊलीचा घोडा फिरतो, इनेकऱ्याचं Ringan होतं, तुळशीचं Ringan होतं, पताकांचं Ringan होतं. असे विशेष कार्यक्रम त्या रिंगणामध्ये होते.
आज हे सर्व कार्यक्रम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. रामकृष्ण हरी. हा.
टाळी वाजवावे, गुढी उभारावे म्हणा, वाटती चालावे पंढरीचे, पंढरीचे हाट कौलारूची पेट, मिळाले चतुष्ट वार करी, वार करी.
चला, माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊन आलोय आपण मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रामध्ये. आता इकडे जाऊन बघूया काय काय सेवा बघायला मिळतात त्या. सुरुवातीलाच तुम्हाला I testing free, मोफत I testing आणि योग्य दरात चष्मा वाटप. नंबर चेक करून तुम्हाला चष्मा पण दिला जातोय बघा. हो माऊली, रामकृष्ण हरी. टेस्टिंग करून चष्मा पण देताय काय? हा, म्हणजे कमी पैशात, योग्य दरात.
जे बाहेर पाच सहाशे रुपये लागतात चष्म्याला, ते इथं प्रत्येकाच्या नंबरनुसार दोनशे अडीचशे रुपयापर्यंत दिले जातात.
दोनशे पर्यंत मिळतोय ना? आणि या बाजूला तुम्ही बघताय गोळ्या देताना, म्हणजे जे काही तुम्हाला त्रास असेल ते तुम्ही सांगताय आणि ते सर्व प्रकारच्या गोळ्या. आणि पुढे बापरे, इथे काय चाललंय? हो माऊली, कसं वाटतंय? छान, ओके. हो माऊली, कसं वाटतंय? छान. हम्म, पाय चेपून देते ना एकदम. हम्म. रामकृष्ण हरी. चला मंडळी, सर्व सेवा वगैरे दाखवून आपण आलोय आता नाश्ता करण्यासाठी. इथे माऊली आहेत. रामकृष्ण हरी. काय नाव तुमचं?
अर्जुन गंगाधर सोनटक्के.
हा, हे सर्व तुम्ही दिंडीमध्ये बनवून घेऊन येत आहे काय डब्बा?
आम्ही महाराजाकडून हे जेवण घेऊन येतो.
नामदेव महाराजांची दिंडी आहे, दिंडी क्रमांक पंच्याहत्तर रथाच्या मागे. हा, तिकडचीच सेवा आहे काही. हा, मस्त. आणि मी इकडे बघताय तुम्ही मिसल खाल्ली आणि चहा पितोय. Ringan किती लांब आहे माऊली इकडनं?
पाचशे मीटरवर असं.
हा, जवळच आहे. आता चहा पाणी पिऊया आणि आता Ringan जिकडे होणार आहे तो मैदान पण तुम्हाला दाखवतो. चला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला तर फायनली पोचलोय आपण जिथे Ringan sohla होणार आहे, पहिला Ringan sohla. आणि कसा माहोल आहे ते बघा. बापरे, वारकरी सर्व खुश आहेत. हे बघा, कोण फुगड्या काय करते, कोण भजन काय करतायत, रिंगणाला प्रदक्षिणा रिंगणाला प्रदक्षिणा काय घालतायत. थोड्याच टायमाने माऊली येणार आहे, त्याच्या आधीच पूर्ण ग्राउंड भरलेलं दिसतंय तुम्हाला. हे बघा, हा, तिथे पण फुगडी आणि भजन सुरू आहे. आणि इकडेच माऊलींची पालखी विसावा घेणार आहे, म्हणून सर्व आधीच बघा माथा टेकतायत, हा, डोका आशीर्वाद घेतायत. रामकृष्ण हरी. आणि या माऊलींना बघा धावत धावत प्रदक्षिणा घालतात जिथे माऊली बसणार. काय करताय तुम्ही?
आम्ही दिंडीची Wari करताय.
हा, अच्छा,
पाय दुखायले तरी चालताय तसंच.
चालते.
माऊली चालवितो, ताकद देतो.
हो, कुठनं तुम्ही?
आम्ही बीडचे.
बीडचे.
हा.
हा, इथे माऊली बसणार आहे ना आता, माऊलीची पालखी येणार आहे, तिथेच प्रदक्षिणा घालताय ना तुम्ही?
होय. प्रदक्षिणा घालता, एक बाहेरून घातला, आता इथून घातला एक.
हा. तर इकडे ज्ञानेश्वर महाराज आणि संभाजी महाराज आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, तर टोटल किती Ringan असतात या पालखी सोहळ्यामध्ये, काय सांगणार?
पालखी टोटल आता हे कारखान्यावरचं पहिलं Ringan गोल, वेळापूरला एक आणि वाखरीला एक, असे टोटल तीन Ringan आहे गोल आणि दोन तीन Ringan.
हा, हम्म टोटल तीन Ringan गोल असतात आणि एक उभा Ringan ना, जो मागे झाला.
हो.
हा, चालेल चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी. रामकृष्ण हरी. वा, सर्वे लोटांगण घालतात आणि हे माऊली बघा शीर्षासन करतात डायरेक्ट. वा. हो आजी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, सर्व माऊली येतात आणि लोटांगण घालतात, पण तुम्ही शीर्षासन केला, याचा काय कारण आहे?
हा, मी रविशंकरजीचा शिष्य आहे.
अच्छा,
हा हा मी आर्ट ऑफ लिव्हिंग शिकवतोय. मी वेटरनरी डॉक्टर आहे, क्लास वन अधिकारी आहे.
अरे वा. पण जे काय केलं ते
सर्वांना सुख समाधान आणि महाराष्ट्रावर आणि जगावर कुठलंही वाईट प्रवृत्तीचं काळ यायला नको म्हणून मी आळंदी ते पंढरपूर दिंडी करतोय. सगळ्यांना सुखी समाधान ठेवू दे. पाऊस, शेती, सर्वांच्यासाठी प्रयत्न.
रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा तुकाराम माऊलीने रेड्यावरनं वेद म्हणायला लावते, मी हलगीतून आवाज काढून दाखवतो. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
माझी एवढीच इच्छा, सगळ्यांनी वारकरी संप्रदायात सहभागी व्हावं, सगळ्यांची प्रेरणा वाढावी. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. किती वर्ष झाली Wari करताय?
वीस वर्ष झाले.
हा, काय नाव तुमचं?
रघुनाथ रंगनाथ आहे.
आज पहिला Ringan आहे ना, गोल Ringan पहिला Ringan आहे, तर काय म्हणजे काय असा उत्साह असतो? सर्व जे माऊली लोक आहेत ते एकदम हौशी उत्साह दिसतात, त्याचा काय कारण आहे?
आनंद म्हणून आनंद, माऊलीचा आनंद घ्याय मला म्हणा आम्ही माऊलीचा आनंद माऊलीचा आनंद घेतो.
हा, म्हणजे प्रत्येक माऊलीला पंढरपुरात जाण्याची, विठ्ठलाला भेटायची आवड आहे ना?
इच्छा, आमची इच्छा आहे पांडुरंगाला भेटायची, माऊलीना पांडुरंगाला भेटावं अशी इच्छा आहे आमची.
हा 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 आणि आता जवळ आलोय आणि पहिला Ringan आहे म्हणून सर्व आनंद व्यक्त करतायत ना. हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर बघितलं तुम्ही, Ringan सोहळ्यामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि माऊलीचा घोडा पण आलेला आहे.
रामकृष्ण हरी. झालेलं आहे, आलेलं आहे.
हां, तर आपल्यासोबत काय नाव माऊली तुमचं?
माधव पांचाळ.
हां, माधव पांचाल माऊली आहेत. रामकृष्ण हरी. हां, काय सांगणार Ringan सोहळ्यामध्ये आणखी काय काय होत असतं?
रामकृष्ण हरी. पहिले माऊलीची पालखी पूर्ण Ringan मारते, नंतर अश्व येतात घोडे, ते पण Ringan मारतात, पताकावाले येतात, टाळ पकवाजवाले येतात.
हां,
हा माऊलीचा सुख सोहळा स्वर्गात पण नाही, हा आनंद आपल्याला इथे बघायला भेटतो.
रामकृष्ण हरी. काय नाव माऊली तुमचं?
मा- माझं नाव अंत्यकलाबाई उत्तमराव केंद्रे, उंबरदरा राहणार गाव रसोट.
हां, हे जे पताकेवाले आहेत ते मा- माऊली भोवती का, पालखी भोवती का उभे राहिलेत, काय सांगणार?
हा, ते माऊलीचं दैव आहे, ते माऊलीचं दैव आहे, माऊलीचं ते हे आहे, कृपा आहे माऊलीला.
हां हां
ते फायद्याचं झेंडे, तुळशी फायद्याचंच, अशाच फायद्याचं झेंडे तर माऊली सौभाग्य दिसती.
हां
हा, अशी माऊली सौभाग्य दिसती तर सांगता सोय नाही.
हां,
अशी इतकी माऊली आहे, माऊली जगाची माऊली, सगळ्या सर्वस्ताची माऊली, पालन पोषण करनेवाली माऊली होय ते जगाची.
बरोबर.
पांडुरंगा करू प्रथम करू दुसरे चरण संताची या गुणदोष भाव दिला पायी आपोलिया माऊली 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 माऊली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. म्हणजे आज त्यांचा मान असतो ना? हा, पताकांचा आज एक प्रकारचा मान असतो.
मान राहते पताकाचा मान राहतोय आज. आज हे पताका आल्या बगर दिंडीमध्ये माऊली येत नसती, मधी घोडे आल्या बगर मध्ये येत नसती. घोडेमध्ये येणार तर पताका आल्यावर किती बी सरकारनं जर ताकीद केली तर येणार म्हणजे येणार ते येणार. हम्म.
रामकृष्ण हरी. धन्यवाद खूप छान माहिती देण्यासाठी. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला माऊलीचा पहिला Ringan sohla नक्की कमेंट करून सांगा. आणि या सोहळ्यामध्ये आपले उरणचे प्रीतम म्हात्रे दादाही आपल्याला भेटले आणि जेव्हा त्यांना माहिती पडलं की आपण आळंदीपासून पंढरपूरपर्यंत Wari करतोय, त्यांनी भरपूर साऱ्या शुभेच्छाही दिल्या. पण अन अनफॉर्च्युनेटली आपला तो व्हिडिओ होता तो म्यूट झाला, त्यांचा बिलकुल आवाज आला नाही. पण त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि हा इकडेच व्हिडिओ संपवतो. जर तुम्हाला Ringan sohla आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye. चला, रामकृष्ण हरी.